नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दुधीचे कोफ्ते सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. अशा प्रकारे कोफ्ते बनवण्यासाठी जे खायला पण एकदम सॉफ्ट आणि टेस्टी लागतील असे काही, आणि ग्रेव्ही जी बनवणार आहे ती एकदम रेस्टॉरंटसारखी असेल. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. यासाठी मी पाव किलो दुधी घेतला, जो नरम असेल, जास्त पण पिकलेला नसावा, आणि त्याची पूर्ण साली सोलून घेतली आणि त्याला किसणीवरती किसून घेतला. अशा प्रकारे दुधी किसल्यानंतर एक सुका कपडा घेतला आणि त्यामध्ये दुधीचा किस टाकून त्यातील पाणी पूर्णपणे काढून घेतले. पाणी पूर्ण काढून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं पावडर, धणे पावडर, लाल तिखट, 1 कप बेसनचं पीठ टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. त्याचं बॅटर एकदम भजीच्या पिठासारखं करून घेतलं. आणि तेलात भजीसारखे फ्राय करून घेतले. आता कोफ्ते रेडी झाल्यानंतर ग्रेव्ही करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 3 टोमॅटो आणि 10-15 काजू टाकून पेस्ट बनवून घेतली. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करून त्यात 1 चमचा तेल टाकून त्यात जिऱ्याची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि तमालपत्र टाकून चांगलं परतवून घेतलं.
ना त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे घेऊन बारीक चिरून घेतले व त्यात आले, मिरची, लसूण याची हिरवी पेस्ट टाकून चांगलं तेलात परतवून घेतलं. कांदा चांगला भाजल्यानंतर त्यात सर्व सुके मसाले टाकले. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकून तेलात चांगले परतवून घेतले. हे मसाले चांगले तेलात परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि काजूची पेस्ट ॲड केली आणि 2 मिनटं शिजवत ठेवली. आता 2 मिनटानंतर ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि त्यात आता तुम्हाला पाहिजे असेल तर तेवढे पाणी घालून तुम्ही ग्रेव्ही पाहिजे तेवढी पातळ करू शकता. आता ग्रेव्हीमध्ये पाणी घालून ते पातळ केलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडे दुधीचे कोफ्ते घालून मी 5 मिनटं त्याला लो फ्लेमवर शिजवत ठेवलं आणि वरून कोथिंबीर टाकून गार्निश केलं. अशा प्रकारे दुधीचे कोफ्ते तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे करून बघा आणि कमेंटमध्ये मला लिहून सांगा की कसे झाले आहेत ते. अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.